तर मंडळी, आज मी गाजराचा हलवा बनवते, एकदम झटपट होणारा. म्हणजे त्याला खवा पण मी वापरणार नाही आहे, जसा लग्नाला आपल्याला जो मिळतो तसा. तर आता सध्या सीझन आहे आणि सीझनमध्ये ही ताजी गाजरं आलेली आहेत. तर मी ही अर्धा किलो गाजरं घेतलेली आहेत हलव्यासाठी. हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ते मी उकळून घालणार आहे. मी काही खवा वापरणार नाही. हे तूप घेतलं आहे पाऊण वाटी, साखर घेतली आहे पाऊण वाटी, चिमूटभर मीठ, वेलची पावडर, ड्रायफ्रूट मी काही जास्त घालणार नाही आहे, बदाम आणि पिस्तेच घेतले आहेत आणि मनुकं घेतली आहेत. तर मी आता ही जी गाजरं आहेत ती व्यवस्थित मी त्याच्यावरची सालं काढून बारीक किसून घेते. माझे हे गाजरसुद्धा किसून झालेले आहेत, असे बारीक किसून घ्यायचे. ड्रायफ्रूटसुद्धा मी कापून घेतले आहेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अख्खेसुद्धा घालू शकता. इथे मी हे अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं आहे. काय होतं, थंड जर दूध घातलं तर ते फाटण्याची शक्यता असते. इथे मी हलवा बनवण्यासाठी कढई ठेवली आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये हे तूप घालते. आणि ह्या तुपामध्ये कढई माझी बऱ्यापैकी तापलेली आहे. मी ही गाजरं टाकून घेते किसलेली. मी जी गाजरं आणलेली ती ताजी होती आणि एकदम लाल लाल भडक होती, म्हणजे ह्या सीझनचीच आहेत. आणि अशा गाजरांचा हलवा करायला पण खूप. तर आता मी हे व्यवस्थित परतून घेते. तर ही गाजराचा जो किस आहे तो मी एक 5 मिनटं व्यवस्थित परतून घेणार आहे मंद गॅसवर. हे बघा, आपलं जे गाजर आहे ते कलर बदलतं आहे. तर व्यवस्थित एक 5 मिनटं परतून घेते. ह्यावर मी झाकण ठेवलेलं, म्हणजे काय होतं, जी वाफ असते त्या वाफेने ते गाजर शिजलं जातं. तर असं एक मी 5 मिनटं शिजून घेते, पण आपण मध्ये मध्ये एक दोन मिनिटांनी हलवत राहायचं, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. तर आता मी अजून वरती झाकण ठेवून एक मिनिट शिजू देणार आहे. तर आता आपलं 1 मिनिट झालेलं आहे. तर मी ते गाजर परत एकदा चेक करते. तर हे बघा, झाकण ठेवल्यामुळे काय होतं, ताटाला जी वाफ असते त्या वाफेने ते गाजर शिजलं जातं.
तर अजून एक मी अर्धा मिनिट याला शिजू देते. तर आता आपलं अर्धा मिनिट झालेलं आहे. तर हे बघा, आपलं हे गाजर बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर आता मला ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, तर अजून थोडंसं तूप घालणार आहे आणि ह्या तुपामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स परतून घेणार आहे. तर आपले हे ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजले. तर आता मी परत हे मिक्स करून घेते. तर आता हे मी अर्धा लिटर दूध तापून घेतलेलं ते आता मी त्याच्यामध्ये ॲड करते. तर आता आपण ह्याच्यामध्ये एवढ्यात साखर घालायची नाही, तर असंच ह्याला एक बंद गॅसवर 10 मिनटं तरी शिजू द्यायचं, म्हणजे मध्ये एक 5-5 मिनिटांनी बघायचं. हे बघा, कलर पण बघा किती छान आलाय. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक 5 मिनटं शिजू देते. तर आता दूध टाकल्यानंतर आपले एक 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा, तर अजून आपल्या हलव्यामध्ये दुधाचं प्रमाण आहे, तर अजून एक मी झाकण ठेवून 5 मिनटं शिजू देते. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत, टोटल 10 मिनटं झाली आहेत. मी बंद गॅसवर हे बघा, आता आपलं जे आपण दूध घातलेलं ना ते पूर्णपणे म्हणजे आटत आलंय, पूर्ण आटलं नाहीये, थोडं आहे. तर आता मी ह्या स्टेजला ही 0.75 कप साखर घालते. तर आता झाकण ठेवायचं नाही, तर असंच हे शिजू द्यायचं. आता 1-2 मिनटं शिजून घेते. तर आता मी ह्या स्टेजला ही मनुकं घालते. ही काळी मनुका आणि दुसरी मनुका आहेत. तसंच आता मी ह्याच्यामध्ये ही वेलची पावडर घालते.
एक 2 मिनटं शिजू देते. तर आता आपला हा हलवा फायनली पूर्णपणे शिजलेला आहे, पूर्णपणे तो तयार झाला आहे. तर ह्या स्टेजला काय करायचं, हे जे चिमूटभर मीठ आहे ते आतमध्ये टाकायचं. म्हणजे काय, कुठच्याही गोडाच्या पदार्थात जर चिमूटभर मीठ टाकलं ना तर काय होतं, जर समजा तो पदार्थ गोड झाला असेल किंवा कमी गोड झाला असेल तर तो मॅच होऊन जातो, बॅलन्स होतं ते. आणि आता ह्या स्टेजला हे 2-3 चमचे जे तूप आहे ते आतमध्ये घालायचं. म्हणजे काय होतं, आपण जसं लग्नाला जो हलवा खातो आणि आपल्याला जे साईड साईडला तूप वगैरे दिसतं, ते हे अशा प्रकारे तूप घातलं ना की ते तूप आपल्याला हे होतं. आणि आता एक 2 मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं. तर असा हा आपला गाजरचा हलवा छानपैकी तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे हा आपला जसा लग्नाला मिळतो तसा गाजरचा हलवा छानपैकी तयार झाला आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या सीझनला अशा प्रकारे हा गाजरचा हलवा नक्कीच बनवा, कारण आताशी सध्या छान ताजी रसरशीत अशी मस्तपैकी गुलाबी गुलाबी अशी गाजरं आलेली आहेत. तर ती अतिशय पौष्टिक पण आहेत, त्यामुळे नक्कीच असा गाजरचा हलवा बनवा.